ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्यात रक्कम गुंतवल्यास त्यातून नफा होतो असे नाही. परंतु त्या 5,500 कंपन्यातील उत्तम कंपनी निवडून जर त्यात रक्कम गुंतवली तरच नफा होण्याचे चान्सेस बऱ्याच प्रमाणात वाढतात. परंतु मित्रांनो, आपल्याला हवी असलेली कंपनी उत्तम आहे का हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते आणि तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होते की आपल्या चॅनलवरील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यास आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीत सध्या रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे 12 नंबरची कंपनी असलेल्या Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे पाहण्याच्या अगोदर सर्वात पहिला कॉमन मुद्दा एक पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, आपण अभ्यासक्रमात पाहिले आहे की आपल्या राष्ट्रीय शेअर बाजाराचा एक निर्देशांक आहे आणि त्याला निफ्टी निर्देशांक असे म्हणतात. तर निफ्टी निर्देशांक म्हणजे काय, तर आपल्या राष्ट्रीय शेअर बाजारातील विविध क्षेत्रातील टॉप 50 कंपन्यांचा समूह असतो आणि त्या कंपन्यांच्या किमतींची सरासरी म्हणजे निफ्टी निर्देशांक असतो. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2026 आणि आज आपला निफ्टी निर्देशांकाचा अंक 25,642 या अंकावर क्लोज म्हणजे बंद झालेला आहे. परंतु आपल्या निफ्टी निर्देशांकाचा 52 वीक हाय अंक जर बघितला तर तो होता 26,373. म्हणजेच काय, तर आपला निफ्टी निर्देशांक आज 52 वीक हायपासून सुमारे 731 अंक खाली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपला निफ्टी निर्देशांक आज 52 वीक हायपासून सुमारे 2.771% खाली आहे. म्हणजेच काय, तर आत्ता मंदीचे वातावरण आहे. म्हणजेच 52 वीक हायपासून आपला निर्देशांक सुमारे 2.77% इतका खाली आहे. म्हणजेच मार्केट हायच्या आसपास आहे, 52 वीक हायच्या आसपास आहे आणि मंदीची थोडीफार सुरुवात आहे. तर मित्रांनो, आज आपण आता Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहू. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Maruti Suzuki. आणि Maruti Suzuki ही कंपनी मित्रांनो ऑटोमोबाईल सेक्टरमधील पॅसेंजर कार ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Hyundai Motors, Mercury EV Tech, Hind Motors. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2026 आणि आज Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स 15,059 रुपये ह्या किमतीला क्लोज झालेला आहे, म्हणजेच बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती होती 17,370 रुपये व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती होती 11,059 रुपये आणि आत्ता करंट व्हॅल्यूला हा शेअर्स 15,059 रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स 10,400 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स 6,400 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत अशीच 10 वर्ष मागं गेल्यास Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स 3,500 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची संख्या गुणिले त्या कंपनीचे शेअर सॉरी म्हणजे मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. आणि मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 4,73,458 करोड रुपये. आणि मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे 12 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीला 2025 साली 14,256 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 13,234 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 8,033 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 3717 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 4220 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक सध्या आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 58.28% आहे. पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक बघितले तर ते आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Maruti Suzuki ह्या कंपनीत 22.92% आहे.
मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Maruti Suzuki ह्या कंपनीत 15.76% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीला 2021 साली 4220 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 14,256 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. त्या वाढमध्ये सातत्य आहे. त्यामुळेच Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 10,400 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 6,400 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 3,500 रुपयाला मिळत होता, तोच Maruti Suzuki ह्या कंपनीचा एक शेअर्स आज करंट व्हॅल्यूला 15,059 रुपये ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Maruti Suzuki ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 10,400 रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी जर एकच शेअर्स पकडला तर Maruti Suzuki ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 10,400 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 6,400 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 3,500 रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 15,059 रुपये झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये जर बघितलं तर Maruti Suzuki ह्या कंपनीनं 10 वर्षापूर्वीच्या 3500 रुपयाचे आज 15,059 रुपये करून दिलेले आहेत. म्हणजे ही वाढ सुमारे 4.30 पट एवढी एवढी भरघोस वाढ आहे. तर मित्रांनो, <clears throat> आपण अभ्यासक्रमात पाहिले आहे की कमी किमतीत शेअर्स घेऊन जास्त किमतीत विकणे हा सर्वात प्रमुख फायदा असतो. परंतु तेवढाच फक्त फायदा नसतो शेअर खरेदी केलेल्याचा, तर त्यातून आपल्याला अजूनही फायदे मिळत असतात, ते म्हणजे डिव्हिडंड, बोनस, राईट. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीनं डिव्हिडंडच्या बाबतीत जर बघितलं, म्हणजे लाभांशाच्या जर बाबतीत बघितलं, तर Maruti Suzuki ह्या कंपनीनं दरवर्षी बोनस चांगला दिलेला आहे आणि दरवर्षी ह्या कंपनीनं बोनस दिलेला आहे. म्हणजे 2004पासून जर बघितलं तर ह्या कंपनीनं दरवर्षी बोनस दिलेला आहे, सॉरी बोनस नाही, दरवर्षी ह्या कंपनीनं लाभांश म्हणजे डिव्हिडंड दिलेला आहे. तर मित्रांनो, 2004पासूनचा इतिहास जर बघितला तर ह्या कंपनीनं दरवर्षी डिव्हिडंड दिलेला आहे आणि तो डिव्हिडंड म्हणजे आत्ता ऑगस्ट 2025 साली 135 रुपये, म्हणजे 2025 ह्या वर्षात ह्या कंपनीनं पर शेअर 135 रुपये इतका डिव्हिडंड म्हणजेच लाभांश दिलेला आहे. तर मित्रांनो, या कंपनीनं दरवर्षी लाभांश बऱ्यापैकी दिलेला आहे आणि यावर्षी 135 रुपये इतका लाभांश दिलेला आहे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. तसेच मित्रांनो, आपण आता किमतीच्या बाबतीत बघितलं म्हणजे नेट प्रॉफिटनुसार बघितलं तर ही कंपनी उत्तम आहे. तसेच मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्याहून अधिक असते. तर Maruti Suzuki ते 58.28% म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की Maruti Suzuki ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात 52 खायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या, तसेच इतर कोणत्याही कारणाने युद्धाच्या बातम्या, इतर कोणत्याही कारणाने जर एकूण मार्केट खाली आल्यामुळे उत्तम कंपनी असूनसुद्धा तिचा शेअर्स 52 खायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. आणि मित्रांनो, अशा कंपनीचा शेअर्स 52 खायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा प्रत्येक टप्प्यावर ह्या कंपनीच्या शेअरची खरेदी करणे गरजेचे असते. तेव्हा आपले नफ्याचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढत असते. कारण मित्रांनो, जेव्हा मार्केट कव्हर व्हायला सुरुवात होते एकूण मार्केट, तेव्हा उत्तम कंपन्यांचे शेअर्स हे नवीन नवीन हाय 52 हाय दाखवत असतात. तर मित्रांनो, म्हणजे निष्कर्ष काय थोडक्यात काय आहे तर Maruti Suzuki ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा 52 खायपासून सध्या खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार टप्प्याटप्प्याने ह्या कंपनीच्या शेअर्सची खरेदी करण्यास काही हरकत नाही. ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, Maruti Suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. तसेच मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू केलेले आहेत आणि त्याचे सुमारे 16 व्हिडिओ झालेले आहेत. तर जे बंधू भगिनी शेअर बाजारात नवीन आहेत, जे ज्यांना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, तर त्यांनी आपण जी स्वतंत्र प्लेलिस्ट बनवली आपल्या चॅनलवर शेअर बाजार अभ्यासक्रम ही, तर ती संपूर्ण पहा ही विनंती. भारत माता की जय.